नमस्कार मित्रांनो, अं, तुम्हाला तीन सप्टेंबर रोजीचा अं, धुळेचा दावणीचा म्हैस बाजार दाखवतो. याला जुना मार्केट असे नावाने ओळखलं जातं मित्रांनो. या बाजाराला जुना मार्केट या नावाने ओळखलं जातं. इथं तुम्हाला सर्व जाफराबादी जातीच्या म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो, ए टू झेड. आणि या बाजारामध्ये तुम्हाला अं, दुधाची गॅरंटी वगैरे भेटते म्हशींची. या जुना मार्केटमध्ये मित्रांनो तुम्हाला बाराही महिने म्हशी पाया म्हशी पाहायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही म्हशी वगैरे टॉप टॉप क्वालिटी आहे गिर जाफराबादीमध्ये मित्रांनो. आता ही पण एक गिरमध्ये आहे, एक दोन नंबरची गिर आहे. मित्रांनो तुम्हाला इथं एक से बडकर एक म्हशी पाहायला भेटणार आहे, बघू शकता तुम्ही. आता हे पोपट भाई यांची दावण आहे, पुढं सोमाप्पांची एक दावण आहे मित्रांनो. पुढं तुम्हाला <clears throat> Sajid भाई यांची तुम्हाला दावण दाखवतो, त्यांच्या दावणीला पण तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील. आता बरेचसे शेतकरी मित्रांनो या हा बाजार माहीत नाही, तर इथं पण तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. अरे वा, दस साल का राज है, तोल पे नहीं जनी हुई क्या?
दस साल का राज है, दस साल का राज. हाँ नहीं जनी नहीं,
कितना दूध चालू है भाई अभी?
दस लीटर दस लीटर
दस लीटर है क्या? और प्राइस क्या है इसकी?
एक बीस.
एक बीस. दस लीटर दूध चालू है, दस साल का राज है.
गाभन है, गाभन है, सोलह सत्रह लीटर दूध देंगे.
ये गाभन है क्या शेठ?
दूसरा जापा,
सोलह सत्रह लीटर दूध देगी, दूसरा जापा है.
दूसरा जापा है.
क्या बोलने के इसे?
एक लाख साठ हजार रुपया.
एक साठ बोलने के क्या? अरे वाह, छः दांत वगैरह.
छह दांत बगार है, इसको बारह लीटर दूध चालू है, ग्यारह लीटर की बोली करके देने की.
इसको बारह लीटर दूध चालू है, ग्यारह लीटर की बोली रहेंगी.
इसको चीकज है, चीक वाली पाड़ी है, चीकज है, हाँ हाँ चीकज है पाड़ी में.
इसको चीक है, चीक वाली पाड़ी है क्या? पहले में है क्या ना? ठीक है, अरे वाह,
इसको बारह लीटर की बोली,
इसको बारह लीटर की बोली रहने वाली है.
पगड़ी नहीं है पर दूध है.
जी जी जी,
वाह, इसको चीक है,
इसको चीक है.
जोई लो ओवर है.
इसको बारह दस लीटर की बोली पड़ेगी.
दस लीटर की बोली.
एक इसमें चीज है पाड़ी में,
इसमें चीकी पाड़ी में क्या? अरे वाह,
गारंटी वाला माल मिलेगा.
सब गारंटी का माल मिलेगा. अभी दस लीटर वाली कितने में मिलेगी?
दस एक दस लीटर और नब्बे हजार रुपया फिक्स रेट.
नव्वद हजार रुपये क्या Fix rate. बरोबर.
पाड़ी डाल दे, दस लीटर की बोली तेरे घर की ठंडी.
तर मित्रांनो दहा लिटरची जी आता ही म्हैस आहे हिची तुम्हाला नव्वद हजार रुपये फायनल, कमी नाही आणि जास्त नाही मित्रांनो, डायरेक्ट फायनल नव्वद हजार रुपये होतील मित्रांनो. तरी दोन चार अजून इकडे तिकडे अजून परत होऊन जातील. हे भी अपने वाले के शेट? हो शेट,
ये अपनी वाली दोनों बिक गई,
दोनों बिक गई क्या?
बंधवा देता हूँ.
तर मित्रांनो यांचा व्यवहार वगैरे झालेला आहे. आता यांच्याकडे इकडं सात आठ म्हशी विक्रीसाठी आहे. जर कोणाला म्हशी लागत असतील तर साजिद भाई यांच्या दावणीला येण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या दावणीला तुम्हाला गॅरंटीच्या म्हशी पाहायला भेटतील आणि दुधाची गॅरंटी राहते मित्रांनो त्यांच्याकडून. अपने कितने दिन की तक गॅरंटी रहती दूध की?
दूध के आठ दिन दस दिन की बोली रहती, दूध नहीं दिया तो परत भी संभाल लेते हैं, भाड़े के साथ पैसा वापस करके.
ऐसा है क्या? अरे वाह, बोलो.
हाँ, अपना नंबर दे दो उसको, nine seven two three five one seven six zero one, Sajid भाई नाम है, पुरानी मार्केट.
हम्म जी, पुरानी मार्केट.
हाँ भाई ने ले लिया वीडियो.
आपने लिया है, बेचे लिए क्या भाई?
हाँ अपना भाई है वो.
है क्या आपने? जी, क्या नाम भाई अपना? मुस्तुफ भाई. चलेगा. तर मित्रांनो साजिद भाईकडून तुम्हाला आठ दहा दिवसाची दुधाची गॅरंटी वगैरे भेटते. जर म्हशीने दूध नाही दिलं तर भाडसहित पैसे वापस होतात मित्रांनो. जर कोणाला म्हशी खरेदी करायची असतील तर साजिद भाईचा नंबर तुम्हाला दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर नक्की संपर्क करा. अरे वा. आता या ज्या म्हशी मित्रांनो कोणाची एक चाळीस किंमत आहे, जसं दूध आहे मित्रांनो तशी किंमत आहे. आता जिला दहा लिटर दूध आहे तिला नव्वद हजार रुपये किंमत आहे दहा लिटरवालीची. जर बारा लिटर दूध अजून दोन लिटर दूध वाढलं तर तुमचे दहा वीस हजार रुपये वाढून जातात मित्रांनो परत. तर अशी तुम्हाला इथं किमतीच्या म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. रिझर आहे मित्रांनो, ही जुनी मार्केट आहे. इथं तुम्हाला गॅरंटीची आणि खात्रीशीर म्हशी पाहायला भेटतील. आता मीना मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो, पण तिथं कसं असतं, आता जसं साजिद भाई गॅरंटी देत आहे तशी तुम्हाला तिथं गॅरंटी वगैरे पाहायला भेटणार नाही. आता इकडे एक म्हशी मित्रांनो, मोठी म्हशी. अरे वा, बरोबर. कितना दूध है शेठ इसको? सोलह लीटर दूध है. कीमत कितनी है भैया? कीमत कीमत एक लाख सत्तर हजार रुपये.
माल देखो माल.
माल तो बहुत बढ़िया है.
ए, घोड़ा है घोड़ा.
घोड़ा.
कौन सी कौन सी कौन सी? जोड़े का बोला वही या जोड़े का ये भाव दे जाना, तेरी गान में अभी हवा उसको भी नौ लीटर की बोली जाना. तो अलग अलग मत बोलो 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 जाओ आ जाओ जाओ बोलो.
ઊભી રહેવા દો, ગાભણા લઈ.
हाँ ताजी जनेली भैंस है, बारह लीटर दूध दे, दस लीटर की बोली.
ઓલો ઘાસ આપણો છે.
हाँ
ના નથી બાબા એલા.
એ ભેહું હવે નાખી જ દો.
હું નાખે થાય એટલે આમને પૈસાનું પાણી કરું. એ ઓ રેંદે ઓ લે લે.
तर मित्रांनो, हिची एक पंधरा सांगायची किंमत या म्हशीची.
આને આની પાસે લઈ લે, વિયાણેલી ભેહું આમ રાખ ને ગાભણા તેને લાઈનમાં રાખ, હું કહું એટલું કે ભાઈ.
बारा लिटर दूध आहे तिला. एक लाख पंधरा हजार रुपये सांगायला. तर तुम्हाला इथं टोटल जाफराबादी जातीच्या म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. जर कोणाला म्हशी घ्यायला यायचं असेल तर बिनधास्त येऊ शकता. तालुका जिल्हा धुळे आहे. अं, पारोडा चौफुलीपासून सरळ मार्केटला रस्ता येतो मित्रांनो. जर कोणाला मार्केटला यायचं असेल तर मंगळवारचा बाजार असतो. हे ज्या म्हशी इथं आठवड्याभर इथंच असतात मित्रांनो. या म्हशी आता जे विकल्या त्या विकल्या मित्रांनो, जे विकल्या नाही ते इथंच असतात, कुठेही जात नाही या म्हशी. आणि परत नवीन म्हशी येतात मित्रांनो, मंगळवारी सोमवारी येतात मित्रांनो संध्याकाळ आणि मंगळवारी सकाळमध्ये बाकीच्या म्हशी येऊन जातात. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.